हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि हा जो व्हिडिओ आहे तो धनतेरसच्या दुसऱ्या दिवशीचा आहे, कारण ध्रुव आजारी पडलेला, रात्रीपासूनच त्याला सर्दी खोकला आणि ताप होती. मग घरातील औषध दिलं आणि आता दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी हा 12 नंतर मी शूटला घेतला आहे व्हिडिओ, कारण सकाळ सकाळी घरातील थोडंसं आवरलं, स्वयंपाक वगैरे अर्धवट करून, त्यानंतर अर्धवट म्हणजे चपातीची कणिक मळलेली, भाजी झालेली आणि ध्रुवला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले कारण त्याला नॉनस्टॉप खोकला होता. मग त्यामुळे व्हिडिओ वगैरे शूट केले नाही. येताना थोडीशी खरेदी करायची होती Diwali ची, रांगोळी वगैरे, तर ते पण घेऊन आलो आणि मोबाईल माझा घरीच होता. खूप म्हणजे खूप गडबड गडबड झाली त्या दिवशी. आणि मी जातानाच करंज्या करायच्या होत्या, त्यासाठी रवा मळून ठेवलेला आणि बाकीची कामं होते, कपडे वगैरे थोडंसं काम राहिलेलं, भांडे होते ते आईनी केले, आई आलेल्या. ध्रुवला हॉस्पिटलमधून आणल्याबरोबर त्याला थोडंसं खाऊ घातलं, औषध वगैरे खाऊ घातले आणि त्यानंतर घेवड्याची शेंग बनवली आईनी, मी जेवण केलं आणि त्यानंतर जे तीळ असतात ते भाजून त्यामध्ये गूळ मिक्स करून सारण बनवलं करंज्यासाठी, कारण तिळाच्याच करंज्या सर्वांना आवडतात. तर तिकडे आई आणि आरू करंज्या, आरू थोड्याशा पुऱ्या लाटून देते आणि आई लाटून वगैरे भरून त्या करंज्या असतात त्या बनवत आहेत. मी तळण्याचं काम करते, कारण करंज्या करत करतच म्हणजे तळत तळतच मी आता म्हणजे शंकरपाळी आहे त्याचं पण पीठ मी मळून घेणार आहे, कारण करंज्या आणि शंकरपाळी तरी आज बनवायचं असं ठरवलं आहे. चिवडा वगैरे बनवून झालेला आणि आचार्यापासून तिथं आई म्हटलं की शेव आणि लाडू जे असतात ध्रुवला आवडतात, पण आता त्याला सर्दी झाली तो खाईल की नाही, पण ते आणि पापडी तर ते 3 आयटम मी बनवून घेते असं आई म्हटल्या. मग त्यामुळे आज हे 2 बनवते. चिवडे वगैरे झाले आणि फक्त आता चकली तेवढी राहील, ते नंतर बनवून घेणार आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं तर त्यामध्ये एक एक करून मी करंज्या सोडते आणि जास्त छोट्या पण नाहीत आणि जास्त मोठ्या पण नाही, पण या आकाराच्या करंज्या बनवलेल्या आणि खूप छान आणि मस्त झालेल्या, कारण खाऊन बघितली नव्हती पण दिसायलाच खूप छान दिसत होत्या. मीडियम टू लो हीटवरती करंज्या तळून घेतल्या, कारण जसं बनवतील तशा मी तळून घेते. आणि इकडे जे मी आज शंकरपाळी बनवणार आहे तर त्याचं पण सगळं पीठ वगैरे मी मळून ठेवलेलं. थोड्याशा करंज्या तळून झाल्या की मी लगेचच शंकरपाळ्या पण करून घेणार आहे. आता थोड्याशा बाकी राहिलेल्या, तर साधारणतः 0.75 किलो गरा असतो तो तुपामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकून मी मळून घेतलेला.
तर इकडे सर्व करंज्या बनवून पण होत आलेल्या आणि तळून पण होत आल्या होत्या. तर मी लगेचच आता जे शंकरपाळे आहे ते पण आता मी एक एक गोळा घेऊन लाटून त्याचे काप वगैरे करून ठेवणार आहे. कारण शंकरपाळी तळण्यासाठी एकदम लो हीटवरती शंकरपाळ्या तळाव्या लागतात, कारण एकदम तेल जर तापलेलं असेल आणि गॅस बी फास्ट असेल तर आतून त्या कच्च्या राहतात आणि करपतात देखील. साधारणतः 1.25 किलोच्या मी शंकरपाळ्या बनवायला घेतल्या आणि म्हणजे बनवायला घ्यायच्यात, तर त्याचं पीठ मी मळून ठेवलेलं. तर इकडे करंज्या तळून झालेल्या, तिकडे आईने बनवलेल्या त्या उर्वरित करंज्या आहेत त्या तळण्यासाठी मी घेऊन आलेले. आणि ध्रुवला पण गरम गरम करंजी खायची होती तर तो घेऊन गेलेला. आणि आरू पण त्याची टेस्ट बघत होती, म्हणजे करंज्या वगैरे कशा झाल्या आहेत. तर तिकडे सुपामध्येच करंज्या बनवून ठेवलेल्या, आता ते तळण्यासाठी मी घेऊन येते. तोवर इकडे कॅमेरा ऑनच होता आणि तो बंद करायचा माझ्याकडून राहून गेलेला, कारण सणामध्ये खूप धावपळ होते, कारण सर्व पदार्थ बनवायचे पण असतात. त्यानंतर Diwali ची तयारी म्हणजे दिवे वगैरे संध्याकाळी लावायचे असतात. तर अशा करंज्या खूप छान मस्त टम्म फुगलेल्या. तर हे पण आलेले, यांना पण गरम गरम करंज्या खायला आवडतात. शक्यतो हे जास्त फराळाचं खात नाहीत, म्हणजे करंज्या, अनारसे किंवा लाडू वगैरे असतील तर ते गरम गरम खातात. लाडू पण खात नाहीत, फक्त करंज्या हे पदार्थ खातात. मुलं खातात करंज्या, रव्याच्या करंज्या कोणी जास्त खात नाहीत, त्यामुळे त्या बनवल्या नाहीत. आणि खोबऱ्याच्या पण नाहीत, तिळाच्याच सर्वांना फार आवडतात. साधारणतः 0.75 किलो मी तीळ घेतलेले आणि त्यासाठी मला जवळजवळ 1 किलो गूळ लागलेला, कारण सेम प्रमाणात घातलं तर म्हणजे एवढा गोड होत नाही, थोड्याशा गोड पण पाहिजे आणि गुळाने एवढं काही जास्त म्हणजे साखरेपेक्षा गूळ चांगलाच, त्यामुळे 1 किलो गूळ मी त्याच्यामध्ये टाकून दिलेला. तर इकडे बघा गॅस चालूच होता आणि मी आरूने पण तिथे खूप पसारा केलेला. ती छोट्या छोट्या पुऱ्या लाटून देत होती तिच्या आजीला करंज्या म्हणजे बनवण्यासाठी. सारण वगैरे पण भरत होती, पण तिला तितकंसं जमत नव्हतं. आणि मुलांचा म्हणजे तिचं 2 दिवसापासून सुरू होतं, मम्मी करंज्या कधी बनवायचे आहेत किंवा शंकरपाळी मी लाटून वगैरे देणार आहे असं. तर तिचं थोडंसं आज डोकं पण दुखत होतं, त्यामुळे तिने थोड्याशा लाटल्या. आणि त्यानंतर आता आरू आणि ध्रुव TV बघायला गेले होते. तर इकडे जी लास्ट सर्वात करंज्यांची बॅच राहिली होती, म्हणजे 4-5 राहिलेल्या असतील आणि आणखीन असतील थोड्याशा, तर त्या सर्व आता तळून घेते. आणि तेलामध्ये गोड म्हणजे गोड पदार्थ तळले की लगेच गोड त्याच्यात तळणार आहे, कारण एकदा मग चकली वगैरे तळली तर ते तेल जे आहे तसं तर मी अंदाजे तेल घेतलेलं. तर आता ह्या करंज्या तळून झाल्या की लगेचच शंकरपाळी पण मी बनवायला घेणार आहे.
करंजी बनवण्यासाठी जे प्रमाण होतं म्हणजे सारण बनवण्यासाठी तर मी सांगितलं आहे. म्हणजे 0.75 किलो तीळ घेतले, त्याच्यामध्ये 1 किलो गूळ मिक्स केलेला आणि जास्त बारीक पण नाही, थोडंसं मोठे तीळ एखादा कुठे दिसला पाहिजे म्हणजे त्याच्यामध्ये, कारण तशा करंज्या खाल्ल्याला खूप छान लागतात. आणि जे पीठ आहे ते रवा मळलेला, मी रवा पण साधारणतः 0.75 किलो घेतलेला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पाव वाटी तूप असतं ते टाकलेलं आणि ते थोडंसं चिमूटभर मीठ आणि पाण्यामध्ये छान मळून, माझ्या मते मी सकाळी लवकर उठलेली तर 6:30ला हे पीठ मळून मी डब्यामध्ये ठेवून दिलेलं. तर इकडे मी पण गरमागरम करंजी खाते, कारण साधारणतः 3:30 होत आलेले आणि मला त्यानंतर शंकरपाळी पण बनवायची होती. तर आणि सर्व झाडू वगैरे मारून फरशा देखील पुसायच्या बाकी होत्या. तर सणामध्ये इतकं खूप म्हणजे खूप दमायला बी होतं, पण काम पण तेवढंच करावं लागतं. तर इकडे बघा ह्या ज्या करंज्या आहेत तर अशा झालेल्या खूप मस्त आणि सॉफ्ट पण होतात, म्हणजे साधं असं बोटाने जरी प्रेस केलं तर ती फुटते. तर इकडे हे पण गरमागरम करंजी खाण्यासाठी बसलेत. आरू पण म्हणजे तिचं झालं होतं, इकडे तुम्हाला दिसत असेल लास्टची करंजी आहे ते आई बनवत आहेत. तर करंज्या वगैरे तळून झाल्या, त्यानंतर लगेचच मी शंकरपाळ्या बनवण्यासाठी घेतल्या. तर एक असा मोठासा गोळा घेतला आणि त्यानंतर जाडसर पोळपाटावरती लाटी लाटून घेतली आणि त्याच्या कडा असतात त्या कट करून घेतल्या, कारण त्या साईडला चीर वगैरे गेलेले असते, त्यामुळे त्या कट केल्यानंतर खूप विचित्र म्हणजे वेगळ्या दिसतात, त्यामुळे त्या साईडला काढून ठेवल्या. आणि त्यानंतर चाकूच्या साहाय्याने छोट्या छोट्या म्हणजे पाहिजे तसा आकार घेता येतो, पण मी या आकारात कट करते. तर इकडे कट करते, इकडे आरूचं करंजा बनवून झालेलं तेही हात धुवून घेते. सर्व जे भांडे आहे ते बेसिनमध्ये ठेवून दिलेली आणि तेल जे होते ते चांगलं तापलेलं, म्हणजे गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो करून ठेवलेली. पहिल्यांदा एक गोळा होता तो लाटून त्याच्या अशा पद्धतीने म्हणजे काप करून घेतले आणि एक टाकून बघितली, म्हणजे तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जर एखादी शंकरपाळी टाकली तर ती लगेचच वरती येते. तर अशा पद्धतीने तर एक बॅच काढलेली आहे मी शंकरपाळीची, तर खूप छान आणि मस्त झालेला, लेअर पण खूप छान पडलेला त्याला आणि जास्त गोड पण नाही बनवलेली. याचं प्रमाण मी साधारणतः 1 किलो पहिल्यांदा मी मैदा घेतलेला, पण मुलं चहाबरोबर पण खातात, त्यामुळे नंतर आणखीन पाव किलो मैदा एक्स्ट्रा घेतला. तर त्याच्यासाठी मी पाव किलोची माझ्याकडे स्टीलची वाटी आहे, तर त्याच वाटीने मी तूप घेतलं पाव किलो, त्यानंतर दूध पण त्याच वाटीने घेतलं आणि पिठी साखर जी असते ती पण तेवढीच घेतली.
पण वरती मी पाव किलो मैदा एक्स्ट्रा टाकल्यामुळे नंतर अंदाजे थोडं थोडंसं म्हणजे 2-3 चमचे दूध घेतलं आणि त्यानंतर तूप घेतलं 4-5 चम्मच आणि साखर पण मुठभर त्यामध्ये ॲड केली आणि खूप मस्त खुसखुशीत अशा शंकरपाळ्या करंज्या बनवून झाल्या आणि सर्व पसारा आता मी आवरला. आणि त्यानंतर हा जो व्लॉग आहे तो लक्ष्मीपूजन दिवशीचा आहे, अमावस्या दिवशीचा. म्हणजे या दिवशी पहिलं पाणी म्हणजे पहिली आंघोळ असते, तर उटणं लावून आरू ध्रुवला आंघोळ वगैरे घालणार आहे, तर इकडे ती उटणं लावते. आणि त्यानंतर मी सर्व स्वयंपाक वगैरे केला पुरणाचा आणि शूट वगैरे काहीच घेतलं नाही, कारण खूप दमायला झालेलं, 2-3 दिवसाची धावपळ, त्यामध्ये ध्रुव पण आजारी. जसं जमेल तसं तेवढं शूट केलं आणि तुम्हाला दाखवलं. लक्ष्मीपूजनची पूर्ण तयारी करून त्यानंतर पूजा वगैरे झाली, तर अशा पद्धतीने पूजा वगैरे मांडून घेतली आणि खूप छान आणि प्रसन्न वातावरण घरामध्ये तयार झालं आणि खूप छान पण वाटत होतं. आणि आम्ही अशा पद्धतीने रेडी वगैरे झालेलो. मी साडी वेअर केलेली, यांनी कुर्ता आणि पायजमा घातलेला, ध्रुवने ड्रेस, आरू तिकडे फटाके उडवते आणि त्यानंतर आम्ही पण थोडेसे उडवले आणि मुलं खूप सारं म्हणजे फटाके उडवून एन्जॉय करत होते. आम्ही इथे बसून थोडेसे रील वगैरे शूट केले आणि त्यानंतर मग जेवणं वगैरे केले. तर कसा वाटला लक्ष्मीपूजन आणि माझा फराळाचा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.